मुंबई गोवा महामार्गावर वागदे येथे हॉटेल वक्रतुंड समोर सोमवारी सकाळी आठ वाजून वीस मिनिटांच्या सुमारास चिरे वाहतूक करणारा ट्रक क्रमांक एम एच झिरो सात सी एकसष्ट चोपन्न पलटी होऊन अपघात झाला. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार या अपघातात तीन जण किरकोळ जखमी झाले आहेत. या अपघाताची माहिती मिळताच महामार्ग वाहतूक शाखेचे पोलीस पथक तसेच कणकवली पोलीस घटनास्थळी दाखल झाले. यावेळी महामार्गावर तसेच आजूबाजूला मोठ्या प्रमाणात चिरे पसरले होते. तसेच काही काळ महामार्गावरील वाहतूक देखील ठप्प झाली होती. जेसीबीच्या सहाय्याने ट्रक बाजूला करण्यात आला. तर वागदे येथील विन्सम क्रीडा मंडळाचे कार्यकर्ते व कणकवली महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थ्यांनी रस्त्यावरील चिरे तसेच चिऱ्यांची पडलेली लालबुंद माती बाजूला करून महामार्ग वाहतुकीस सुरळीत केला. त्यांना ग्रामस्थ तसेच पोलिसांनी मदत केली. या अपघातात प्रसाद आहेर वय एकवीस राहणार तळेबाजार देवगड, किशोर जंगले वय तीस राहणार पिसेकामते, दिलीप शेलार वय पंचावन्न राहणार नांदगाव हे किरकोळ जखमी झाले. अपघातातील जखमींना तात्काळ कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करून त्यांच्यावर उपचार करण्यात आले. ते किरकोळ जखमी असल्याने त्यांना औषधोपचार करून घरी पाठवण्यात आले.